आज साई मशिनरी D-51 अहिल्यानगर MIDC येथे RD sir आलेले आहेत माजलगाव इथून आणि त्यांनी आपल्याकडून 8 मशीन खरेदी केलेल्या आहेत. पापड मशिन, मिरची कांडप, त्यानंतर डाळ मिल, त्यानंतर शेवई मशिन, बटाटा चिप्स, बटाटा पिलर, आटा मिक्सर अशा 8 प्रकारच्या मशीन त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. सरांना विचारूया की सरांना साई मशिनरीची सर्व्हिस आणि सेवा कशी वाटली आणि आपण साई मशिनरीला का निवडलं बा? नमस्ते सर.
नमस्ते. खूप छान. प्रथमतः ॲक्च्युली आम्ही जे गृहउद्योग चालू करणार होतो तर मशिनरी कुठून घ्या हा पहिला प्रश्न होता.
अच्छा,
आणि मग आम्ही प्रथम इंडिया मार्टला सर्च केलं आणि इंडिया मार्टला सर्च केलं, त्यांचं म्हणणं होतं की नगरला मशिनरी चांगल्या मिळतात आणि त्यांची सर्व्हिस पण चांगली असते.
मिळतात
आणि तुमचे काही मी व्हिडिओज पण बघितले होते यूट्यूबला, आणि त्या माध्यमातून मग आम्ही ते सर्च करत करत इथे आलो.
यूट्यूबला.
इथे आल्यानंतर तुमच्याशी संवाद झाला आणि तुमचं एकूण जे बोलणं आणि हे सगळे सांगण्याची पद्धत ती आवडली आणि म्हणून आम्ही ते निर्णय घेतला की इथेच मशिनरी घेऊया.
अच्छा, बोल ना वगैरे.
तुमची आई सुद्धा सोबत आहे, तिला सुद्धा बघायला आणलं होतं इथे आणि तिला हे सगळं आवडलं आणि म्हणून आपण सेकंड टाइम आल्यानंतर डायरेक्ट फायनल करून ह्या 8 मशिनरी घेऊन जातोय.
अच्छा, ठीक आहे. तर सरांना आपण पुढील गृहोद्योगासाठी जो लघु उद्योग त्यांचा चालवणार आहे ते गावामध्ये, त्याच्यासाठी हार्दिक शुभेच्छा देऊया. धन्यवाद सर.
धन्यवाद.